नर्सरीत फिरताना किती सुंदर पण ना झाडं दिसत आहेत. वाव, खूप छान वाटतंय. असंच काढला आपला. कितीला आहे ग ते?
असं मी चेंबूरला दिलेला ना.
हो माहिती आहे.
पडलं पण एकदा ते आणि फुटलं कसं.
होय.
ऑरेंज कलरचा चाफा, ऑरेंज.
का ते त्यांनी तुटलं ते का पडलं ते?
अचानक पडलं पण आहे अगं स्वाती, ते कळलंच नाही आम्हाला. धपकन पडलं आणि फुटलं.
वाऱ्याने पडलं असेल.
ती वरची दोरी हे झाली असेल.
खूप सुंदर असं छान पावसाळी वातावरण आणि त्यात हिरवीगार झाडं फुलांनी बहरलेली, किती सुंदर वाटतंय. बाप रे, वाव. डिझायनर झाडे, डिझायनर. जसं आपण चिकनचा कपडा असतो, चिटाचा कपडा, त्याला मध्ये मध्ये विणलेलं असतं, तसं हे झाडांना विणलेलं आहे मध्ये मध्ये. अतिशय सुंदर दिसतंय. तो माठ आहे, तो साडेचारशेला आहे. काय आवडलं तुला?